चोरट्याच्या चाकू हल्ल्यात सांगलीवाडीत एक जखमी, SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. SANGLI सांगलीवाडी येथे मध्यरात्रीनंतर चोरीसाठी आलेल्या दोघांना पकडताना एकाने लाथाबुक्क्यांनी मारहाण करत पलायन केलं. त्यानंतर दुसऱ्यास पकडलेलं असताना त्याने चाकूने वार करून पलायन केलं. हल्ल्यात जखमी लालसाब मौलासाब शेख वय वर्ष 39, राहणार विश्वास कारखाना कॉलनी, चिखली, तालुका शिराळा यांनी संशयित सागर धुमशा पवार वय वर्ष 30, नांद्रे आणि साथीदारांविरोधात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी लालसाब शेख हे त्यांच्या भावाकडे सांगलीवाडी येथे आले होते. रात्री 1:30च्या दरम्यान त्यांच्या भावाच्या घरासमोरील झाडाच्या मागे दोघेजण थांबलेले दिसले. लालसाब यांनी संशयितांना तुम्ही कोण आहात आणि इथे काय करता आहात असं विचारलं असता दोघा संशयितांनी तेथून पलायन केलं. लालसाब यांनी पाठलाग करून एकास पकडला असता त्याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यानंतर तो पसार झाला. तर दुसऱ्या संशयितास पकडले असता त्यांनी जवळ असलेल्या चाकूने लालसाब यांच्यावर हल्ला केला. यामध्ये त्यांच्या हातास मनगटाजवळ दुखापत झाली. त्यानंतर दोघेजण पळून गेले. जखमी लालसाब यांनी याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार सागर धुमशा पवार आणि साथीदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.